प्रेक्षको नमस्कार. आत्ताची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय, शरद पवार यांना मोठा धक्का या ठिकाणी बसलेला आहे. निवडणूक आयोगाने अजित पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेसचं असणारं घड्याळ हे चिन्ह आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव अजित पवार यांना बहाल केलेलं आहे. आत्ताची सगळ्यात मोठी बातमी आपण आपला आवाजच्या माध्यमातून पाहताय. निवडणूक आयोगाने अखेर तो निर्णय घेतलेला आहे, ज्या निर्णयाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं होतं. आत्ताची सगळ्यात मोठी बातमी आपण आपला आवाजच्या माध्यमातून पाहतोय की राष्ट्रवादी काँग्रेसचं असणारं चिन्ह घड्याळ आणि पक्ष हा नेमका अजित पवार की शरद पवार यांना मिळणार अशी बातमी आपण अनेक दिवसापासून पाहत होतो, मात्र त्याचा आज निकाल लागलेला आहे. खरं तर आज निवडणूक आयोगाने हा निकाल दिलेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचं असणारं घड्याळ हे चिन्ह आणि पक्ष हे अजित पवार यांना मिळालेलं आहे. शरद पवार यांना पुढे होणाऱ्या ज्या काही लोकसभा निवडणुका आहे त्यासाठी उद्याची दुपारची वेळ देण्यात आलेली आहे. उद्यापर्यंत शरद पवार यांनी 3 नावं सुचवायची आहे, त्या संदर्भात त्यांना नाव मिळेल आणि चिन्हही मिळेल. जर तसं झालं नाही तर पुढच्या होणाऱ्या निवडणुका हे शरद पवार गटाला, आता यापुढे आपल्याला गटच म्हणावा लागेल, ह्या मात्र अपक्ष लढाव्या लागणार आहेत. आपण पाहतोय की ज्या पद्धतीने शिवसेना पक्षामध्ये उभी फूट पडली होती, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना, शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण कोणाला मिळेल असा ज्यावेळेला प्रश्न होता त्यावेळेला तो धनुष्यबाण आणि पक्ष एकनाथ शिंदे गटाला मिळाला. त्याच पद्धतीने आता आपण पाहतोय आत्ताची सगळ्यात मोठी बातमी, राष्ट्रवादी काँग्रेसचं असणारं घड्याळ आणि पक्ष हे नाव ते आता अजित पवार गटाला निवडणूक आयोगाने दिलेलं आहे. सर्वत्र राज्यामध्ये अजित पवार गट या ठिकाणी आनंद व्यक्त करतोय, मात्र शरद पवार गटाच्या अतिशय तिखट अशा प्रतिक्रिया येत आहेत. ज्या शरद पवारांनी हे राष्ट्रवादी काँग्रेसचं रोपटं लावलं, ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेसला वाढवलं, परंतु पुतण्या अजित पवार यांनी या त्यांच्या शरद पवारांच्या पक्षातून बाहेर पडत स्वतःची वेगळी चूल मांडलेली आहे. या ठिकाणी निवडणूक आयोगाने जो काय आता निर्णय दिलेला आहे तो संख्याबळाच्या आधारावरती दिलेला आहे. सध्या स्थितीला जे संख्याबळ आहे ते अजित पवार यांच्याकडे जास्त असल्या कारणाने निवडणूक आयोगाने खरं तर हा निर्णय घेतल्याचं आता समोर येत आहे. आत्ताची सगळ्यात मोठी बातमी तुम्ही आपला आवाजच्या माध्यमातून पाहताय. निवडणूक आयोगाने जो निर्णय घेतलेला आहे की पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवार गटाला दिलेलं आहे. तुर्तास प्रेक्षको इथं आपण थांबूयात. याविषयीच्या काय सविस्तर प्रतिक्रिया असतील त्या उद्या तुम्हाला मी स्टुडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी ज्या काही प्रतिक्रिया येतील थोड्या वेळामध्ये पिंपरी चिंचवडच्या असणाऱ्या त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्याजवळ देखील काही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच शरद पवार गटाचे, आता यापुढे आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस म्हणता येणार नाही, शरद पवार गटाचे काही कार्यकर्ते, काही समर्थक त्या ठिकाणी आंदोलन करणार आहे, ते देखील तुम्हाला आम्ही आपला आवाजच्या माध्यमातून त्या ठिकाणी लाईव्ह दाखवणार आहोत. आत्ताची ही फक्त बातमी जी ब्रेकिंग जी आपल्याकडे समोर येते त्यामध्ये अजित पवारांनी मात्र त्यांचं एक विधान केलेलं आहे, त्यांनी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. निवडणूक आयोगाने जो काही निर्णय दिलेला आहे तो मी नम्रपणे स्वीकारतो असं या ठिकाणी अजित पवार यांनी आता त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे.
शरद पवार अथवा सुप्रिया सुळे यांनी मात्र अद्याप कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही. कारण आपण पाहतोय की गेल्या काही दिवसांमध्ये ज्या पद्धतीने राज्यातलं आणि केंद्रातलं जे राजकारण ढवळून निघालेलं आहे हे अतिशय वेगळ्या पद्धतीने चाललेलं आहे. निवडणुकांच्या तोंडावरती काय वेगवेगळ्या गोष्टी घडतायत. शेवटी तुमचं आमचं काम आहे फक्त पाहत राहणे, जे आपण पाहतोय आणि मीडिया म्हणून आमचं तर काम आहे जे घडतंय ते दाखवणं. तर आत्ता तुम्हाला जी बातमी मी देतोय ती हीच बातमी आहे की अजित पवार गटाला, अजित पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेसचं पक्ष चिन्ह आणि घड्याळ हे चिन्ह मिळालेलं आहे. तुर्तास आपण इथे थांबूया. धन्यवाद.